हा.
पिठयेबरोबरच जात्यार दळायच्यो पीठ मिरच्यो. का झाली पिठी, एवढं दळूचे लागत.
मग त्याचा रंग त्याचा बदलत असतो पण. रंग त्याचा बदलत नाही मग मिरची
रंग नाही, मस्त पिठी केलं तर वास काय येत चुलीवर.
होय ना. आणि ती घट्ट पण पिठी करायचं असणार पिठला.
घट्ट सुक्या पीठ त्याला खरडून खाऊ जात्यावर काय बरा लागा हे तयावरचा.
हम्म.
कुळदापासून पिठी तयार कशी करायची, म्हणजे पिठी म्हणजे पीठ तयार कसं करायचं ते मी तुम्हाला आता त्याची कृती दाखवते. तर हे बघा, असे ते कुळीद असतात. हे कुळीद ना आणून स्वच्छ निवडायचे असतात, सगळं आतमध्ये दगड वगैरे असतात ते काढून सगळे झाल्यानंतर ते भाजायचे. हे बघा, मी ते भाजत ठेवले, अगदी मंद आचेवर ना चांगले परतून परतून ते भाजायचे. आणि ते भाजताना जसं आपण चणे भाजतो किंवा गहू भाजतो त्यामुळे फटफट आवाज येतो की समजायचं आपले हे कुळीद चांगले भाजले आहेत हे. तर हे बघा, हे भाजलेले कुळीद आहेत बघा. बघा ह्या ह्या म्हणजे ह्या एवढे इतके चांगले की जास्त करपायचे नाही, तर असे हे चांगले भाजायचे. आता हे भाजून थंड झाले ना की मी मिक्सरला लावणार आहे, जी डाळ करणार आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारे हे कुळीद मी चांगले असे भाजून घेते. बघा, त्याला थोडंसं ना असं तेल सुरुवातीला असं तेल सुटल्यासारखं होतं, नंतर ते कोरडे होतात.
आणि भाजताना मस्त सुवास पण येतो त्याचा.
तर चांगलं ओळख कोण पण ओळखू शकेल की इथे कुळीद भाजतायत, म्हणजे पिठीसाठी कुळीद भाजतायत हे. तर चांगले हे ना परतून परतून भाजायचे, म्हणजे करपता कामा नये म्हणून. आणि म्हणजे खरोखर म्हणजे आता हे कुळीद आहेत ना, मी 1 किलो 50 रुपयाने आणले, पण ह्याला मेहनत आहे. म्हणजे हे भाजायचे, निवडायचे, भाजायचे, भरडायचे आणि नंतर घरघंटीवरनं दळून आणायचे. आणि दळताना सुद्धा आतमध्ये थोडंसं बडीशेप आणि धणे घालायचे असतात, समजलं ना. आणि त्यामुळे पिठी खमंग होते. तर हे व्याप आहेत आणि त्यामुळे हे सगळे व्याप केल्यानंतर ना ही जर पिठी तुम्ही पीठ विकत घेतलात ना तर ते 300 रुपये किलो आहे पीठ. त्यापेक्षा 50 रुपयाचे आणून जर हे आपण घरात केलं ना तर वर्षभर हे पीठ, म्हणजे जर 3-4 माणसं असतील ना तर आपण काय रोज पिठी करत नाही, कधीतरी करतो ना आवडीने असं, आपल्याला ती पिठी चांगल्यापैकी पुरू शकते. पण आता काय हे व्याप सगळे कोण करणार, आपल्याला वेळ कमी असतो त्यामुळे विकतच घेतो. पण विकत घेतात ते असंच करतात. हे जे विकतात ना पीठ, कुळीत आणायचे, तेवढे निवडायचे, स्वच्छ निवडायला लागतं कारण आतमध्ये खूप घाण असते. कारण हे ना हिची रोपं असतात ना, ही कुळदाची झाडं, ती छोटी असतात आणि ती जमिनी त्यामुळे त्याच्यावरती काढताना त्याच्यावरती माती येते. तर निवडून चांगले स्वच्छ करून मग हे चांगले भाजायचे, असे कमी आचेवर चांगले खमंग परतून परतून भाजायचे. हे व्याप असतात, भरडायचे, नंतर दळायचे, परत पॅकिंग करायचं. म्हणून लोकं ती 300 रुपये किलो पिठी विकतात, पीठ असतं ते. आणि 1 किलो कुळीद घेतलात ना तर कमी ते 0.75 किलो पिठी सहज होते.
तर मी आता हे कुळीत चांगले भाजून घेते आणि भरडून त्याची डाळ करताना मिक्सरला ती पण तुम्हाला मी दाखवते. आणि नंतर आतमध्ये दळायला जेव्हा देणार घरघंटी होतात आतमध्ये काय काय घालणार आहे ते सुद्धा दाखवते. कुळीत भाजले ना त्याला मी मिक्सरला भरडून घेणार आहे. भरडून म्हणजे काही सालं काढायला लागतात ना म्हणून. तर मिक्सरला ना आपण उलट्या दिशेने फिरवायचं. हे बघा अशी डाळ तयार होते. आता ही मी आसळून घेणार आहे आणि मग डाळ तयार झाली की तुम्हाला दाखवणार. याच्यामध्ये मध्ये कुठेतरी राहील कुळीत, पण काय हरकत नाही, नंतर आपण पीठ चाळून घ्यायचं आहे परत. तर हे बघा गोल फिरवायचं नाही, उलट्या दिशेने जरासं, अर्धा सेकंदच फक्त उलट्या दिशेने फिरवायचं असं 4-5 वेळेला, त्याची डाळ तयार होते. दाखवते हा. हे बघा आता हे मी आसडून घेणार आहे. अजून एकदा आहे ते लावून घेते. हे 1 किलो कुळीत थोडे थोडे 200-200 ग्रॅम घालून मी चांगल्याची डाळ करून घेतली. ही डाळ तयार झाली बघा, उडदाची डाळ. आता याच्यामध्ये धणे बडीशेप टाकायची आणि डाळ द्यायची की आपली पिठी तयार झाली. तुम्हाला पिठी करताना असं दाखवेन नंतर मग.
हे बघा आई तुम्हाला कुळीत ना कसे भरडायचे ते दाखवले. आता आई तुमका काय काय उतरून घालायचं आता दाखवतो. काय काय टाकलो आता?
ही बघा मिरिया टाकलंय, ती भाजली, हे धने टाकलंय.
हा, धने किती घेतलं होते?
धने हे जवळजवळ ती थोडीशी बडीशेप ही बघा.
5 ग्रॅम ना, थोडे जरा जास्त ते 4-5 चमचे.
हो, 4-5, 4 चमचे, 2 चमचे बडीशेप घातली, 1 चमचो मिरी घातली.
होय ताई, आता काय भाजून घ्यायचं ना?
हा, मिरी भाजायची, धने मिरी तडतडली का धने टाकायचे. धने लय भाजायचे नाही, गरमच व्हायला पाहिजे. आणि ह्या बडीशेप गरम झाली की ठेवायचा आणि ह्याच्यात मिक्स करून दळून आणायची पिठी.
एकदम पातळ आणू बाई दळून.
हो, एकदम बारीक दळून आणायची आणि मग बंद करायची पिठी. हे बघा लाल झाले धने, भाजले.
ठीक आहे, चलो तो आता भाजून घेऊया ना.
हे बघा.
गॅस आपण बंद केलो.
हां,
होय, त्याच्यात आता फक्त ढवळत राहायचं ना वायस.
हो, नाही करपाचे आता ढवळ आहे.
आता करप ती.
आणि ह्या सगळा घातलास तर खमंग पिठी होतली. चला आपण आता ह्या सगळ्या घालूया आणि दळून आणूया ना.
हो, ही दळून आणायची.
आई होय, तर आता आधीच्या काळात कसे करायचे की कुळीत तुम्ही कसे करायचे पिठी?
अगोदर ना ते कुळीत भाजायचे चुलीवर खापरात.
हम्म.
खापरात भाजायचे, भाजले का जात्यावर भरडायचे निवाले जरा काय.
हा.
जात्यावर भरडले का जात्यावरच पिठी दळू. मीच दळलेला जिता होय. पायली पायली कुळीत मी मिरगाक दळायचा तरी लागायच्या आधी.
होय ना.
आणि पिठी करून ठेवायची का केव्हा तर पाऊस असलो तर दुपारची करायची, नाही तर रात्रीची पिठी सकाळी भाकरीबरोबर पीठ सुक्या करू आम्ही तिचा.
आणि कुळीत तुमच्या शेतातच करायचास की आणायचास, विकत आणायचास?
विकत नाही कुळीत, आम्ही शेतातले आमचे कुळीत पायली पायली भाजू.
होय ना.
हो, दोन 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 मन कुळीत पिकवले आम्ही, मन दोन दोन खांडी खांडी सुद्धा कुळीत आमका वाटणीचे यायचे तावड्यांच्या आमका.
होय ना. आणि कुळीदाचं काय काय बनवायचंस मग?
कुळदाचे मोड काढायचे, तिचा सांबारा करायचा, मस्त सांबारा आळम्यासारख्या व्हायचा मोडाचा.
हम्म. होय ना.
आज भिजत घालायचे, उद्या बांधायचे आणि परवा कालान करायचा कुळदाचा. काय चांगला व्हायचा अगदी मस्त खाव.
आणि आणि
त्यासुद्धा कसला येदो कांदो चुलीत भाजत घालायचो, येदा खोबरा घालायचा, नाही तर एवढे तीळ वाटून घालायचे भाजून आणि त्याचा सांबारा काय खायचा चुलीवरचा.
हम्म. आणि आता आपण जे कुळीत मिक्सरला भरडलो ते तू जात्यावर भरडायचंस ना?
बरं, ते जात्यावर भरडायचो आम्ही.
हम्म.
पायली पायली तेव्हा मिक्सर होते खो, पायलीभर भाजू आम्ही.
हम्म. आणि मग हे परत बारीक दळायचे जात्यावरच?
बारीक दळायचे जात्यावरच. धने शेपो हळद, तेव्हा मिरच्यो पण त्या सुक लाल मिरची भाजून जात्यावर दळू.
हा.
हा, तेव्हा घालूक ओले मिरच्यो खंय होते हो आमका, बस बाजार होती तेव्हा.
हम्म. हम्म.
ती मिरचीच दळायची, एवढे मिरच्यो भाजायच्यो आणि जात्यावर दळून त्याच्यात पिठयेत मिस होय मग.
हा.
पिठयेबरोबरच जात्यावर दळायच्यो पीठ मिरच्यो का झाली पिठी, एवढं दळूचे लागत.
मग त्याचा रंग त्याचा बदलत असतो पण रंग त्याचा बदलत नाही मग मिरची दळ?
रंग नाही, मस्त पिठी केलं तर वास काय ये चुलीवर.
होय ना. आणि ती घट्ट पण पिठी करायचंस ना पिठला?
घट्ट सुक्या पीठ त्याला खरडून खाव जात्यावर काय बरा लागा हे होता यावर आम्ही वावंडा माका तो सुकला आणि डसा ना शिजवला काय भाकरी दिली, मजा यायची तयार.
हम्म. लोखंडाच्या तव्यावर केलेला. हम्म. गरमागरम भाकरीवर खाऊक मजा यायची ता. आणि ते गावठी मिरची टाकायचंस ना याच्यात?
हो,
पाटल्या जरा बारके छोटे पिवळे आणि लाल मिरची असायचे हिरवे.
मिरच्या असायचे ते घालायचो.
आणि आता पिठीत काय काय टाकायचा आपण? पहिला भरडला, त्याच्यानंतर भरपूर काय टाकायचा?
भरडले काय एवढी मिरया चमचोभर, 2-3 चमचे धणे म्हणजे सुकी कोथमीर, त्याका कोथमीर त्याका आता धणे म्हणता कोथमीर म्हणता, 1-2 चमचे बडीशेप, हळद.
हम्म. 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 हळद टाकायची पाहिजे.
हो, ते आता हळद आता का फोडणीतच टाकतात.
त्याच्यामुळे आपण हळद टाकलो नाही.
हो, हळद टाकल्यावर नाही याच्यात. हळकुंडात घेजरायची आणि भाजायची आणि पिठी दळून द्यायची.
हम्म. होय ना.
बारीक दळू होई ना एकदम.
भाजी बारीक एकदम बारीक दळू का पिठी म्हणायची, बोंदासारखी पिठी इली. आणि चवीक पण बरी लागायची नो.
लोक आधी आवडीन खायची पिठी.
वास काय यायचो पिठी केली.
दळतानाच त्या काय घमघमाट सुटायचो त्याचो.
सुक्या पिठाक भांडाव आम्ही. <laughs>
होय ना. आणि ता मग किती दिवस राहता तरी एकदा बनवली की आपली ह्या?
काय ना 15 दिवस महिनोभर. आता पायलीभर कुळीत भाजी ना ते सकाळचा दुपारचा रात्रीचं पीठ नाही लय, सकाळी भाकरी भाजू 50-60 भाकरी भाजूचे लागत, का एवढा पीठ करूचा लागा कढईभर नाही तर टोपात. तर महिनो महिनो राहा काय होय नाही त्याका, चांगली होय पिठी.
त्याची ना.
केव्हा तरी आपली उसळ केली तर, नाही तर चटणी, नाही तर पिठी. चटणी कसली तिळाची भाकरी बरोबर, भाकरी बरोबर हो.
होय. तिळाची पण आपण दाखवलो चटणी. पिठला पण दाखवलो मागे.
पिठला पण दाखवला, कांद्याची भाजी पण दाखवली.
हो. आणि पिठला तिला संध्याकाळी पिठला पटकन होता का म्हणून लोक बनवायची पिठी जास्त त्याका.
चालवायची. आणि कांद्याची भाजी आताची बुर्जेक चव नाही एवढी, ते कांद्याची भाजी एक चव असा तेव्हा.
होय ना. पण
कांदे पण शेतात पिकवू आम्ही.
आता आपण वयता दळून आणूया आणि मग त्याचे कसे बनवतात पिठी ते आपण दाखवूया. मागे एकदा दाखवलो आपण.
हो.
काय काय जरा मसाला टाकून पण करतात ना गे पिठी.
मसालो पण घालून करतात.
पण ते हिरव्या मिरचीची बरी लागतात.
आता ओली मिरची.
हो, हिरव्या मिरचीची बरी लागता. तर चला आपण आता पिठी कशी बनवायची ती पण एका व्हिडिओत दाखवूया. आज तुमका आयन दाखवल्यान पिठी कशी बनवायची ती, काय काय याच्यात साहित्य लागतं आता.
हां.
तर ह्यो व्हिडिओ कसो वाटलो ह्यो कमेंट करून नक्की सांगा.
आणि
व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको.
इसरा नको.
चला.